नमस्कार शिक्षक मित्र हो, शालार्थ वेतन प्रणालीमध्ये आपण ज्या ठिकाणी शिक्षकांची वैयक्तिक माहिती आपण अपडेट करतो त्या ठिकाणी सध्या एक नवीन मेसेज आपल्याला दिसत आहे. तो मेसेज नक्की कोणता आहे ते आपण पाहूया. यासाठी आपण इंटरनेट एक्सप्लोररचा वापर करून या ठिकाणी आता आपण आपल्या शाळेचं लॉग इन करायचं आहे. मी या ठिकाणी इंटरनेट एक्सप्लोररला आलेलो आहे आणि शालार्थ या वेतन प्रणालीच्या वेबसाईटवर शाळेचं लॉग इन म्हणजेच DDO 1 log in मी केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण काय करतो तर ज्या ठिकाणी शिक्षकांची वैयक्तिक माहिती आपल्याला अपडेट करायची असते तो ऑप्शन आपल्याला वर्क लिस्ट, पेरोल, चेंज डिटेल्समध्ये सापडतो. आता आपण चेंज डिटेल्समध्ये आल्यानंतर आपल्याला शाळेतील एकूण शिक्षकांची नावं दिसतात आणि ज्या शिक्षकाच्या माहितीमध्ये आपल्याला बदल करायचा असेल आपण काय करतो, त्या नावाला क्लिक करतो. आता आपण त्या नावाला क्लिक केल्यानंतर तो फॉर्म आपल्यासमोर ओपन होतो आणि ज्या ठिकाणी आपण आधार नंबर टाकलेला आहे त्या आधार नंबरच्या खाली एक सूचना आहे. आता इथे कधी खूप लहान अक्षरामध्ये दिसत आहे तर ते मी वर्डमध्ये कॉपी केलेले आहे, इथे तुम्हाला ती व्यवस्थित दिसेल. सूचना अशी आहे की सदर नमूद आधार क्रमांकाद्वारे म्हणजे आपण जो शालार्थ वेतन प्रणालीमध्ये जो आधार क्रमांक दिलेला आहे त्याच्यानुसार माझे नाव म्हणजे आपल्या कर्मचाऱ्याचे नाव, जन्मदिनांक आणि जेंडर यांची पडताळणी करण्याकरता माझी कोणतीही हरकत नाही. म्हणजे आधार क्रमांकाद्वारे आपलं व्हेरिफिकेशन होणार. म्हणजे थोडक्यात हा जो आधार क्रमांक आहे याच्यानुसार आपलं व्हेरिफिकेशन होणार, त्याच्यानुसार आपलं नाव, जेंडर आणि जन्मतारीख हे त्यानुसार पडताळणी केली जाणार आणि ते बरोबर आहे की नाही हे तपासलं जाणार आणि त्याच्यातली तफावत असेल तर ती पण सांगितली जाईल. आणि त्यासाठी आपली कोणतीही हरकत नाही, म्हणजे माझी कोणतीही हरकत नाही. तसेच सदर प्रक्रिया ही आमच्या सद्यस्थितीतील DDO level 1 यांच्याद्वारे पूर्ण होणार असून माझी पूर्णतः संमती आहे. म्हणजे DDO level 1 म्हणजेच मुख्याध्यापक लेवलला हे सगळं काम होईल असं त्यांनी यासाठी आपली संमती थोडक्यात घेतलेली आहे की आधार verification या ठिकाणी होणार आहे. तर ही सूचना या ठिकाणी आता सध्या नव्याने दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा आधार क्रमांकामध्ये जर काही दुरुस्ती असेल किंवा आधार क्रमांकानुसार आपली माहिती बरोबर आहे किंवा नाही हे पहा आणि जर त्याच्यामध्ये काही करेक्शन असेल तर तुम्ही करेक्शन करू शकता.